मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ते दोघं पण खूप रडत असतात, मंजू आणि सत्या. तर बघूया आता नक्की काय घडलं आहे. तर आता जी मंजू आहे ती सत्याच्या घरी सत्याला ओढत ओढत घेऊन येते आणि आल्यावरती आता मम्मी साहेब अडवतात, म्हणतात की माझ्या मुलाला असं ओढत का आणलंय तू, काय घडलंय सत्या सांग लवकर. तर आता मंजू म्हणते की हे बघा, मी तुम्हाला एक सांगते आहे, तुम्ही बाजूला हो सगळ्यांनी, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. सत्यावर खूप मोठा आरोप आहे कागद चोरल्याचा, त्यामुळे आम्हाला एक ना एक कागद तुमच्या घरातला शोधून काढायचा आहे. आणि आता लगेच ती म्हणते की भारती मावशी जा लवकर, सगळं शोधायला लागा. तर मंजू मम्मी साहेब तिला अडवतात आणि म्हणतात की अजिबात जायचं नाही बरं का, आमचं घर अजिबात चेक करायचं नाही. तर आता मम्मी साहेब म्हणतात तुझ्याकडे वॉरंट आहे का? तर सत्या म्हणतो मीच आहे त्यांचं वॉरंट, चला मग करा वाघमारे तुम्ही चेक. तर आता मंजू चेक करायला लागते आणि आता सगळेजण घरात जातात, चेक करत असतात, घरं सापडत असतात. तेवढ्या त्यांना तिथे काही पैसे सापडतात. तर आता तेवढ्या तिथे मंजू म्हणते की मम्मी साहेब हे बघा, तुमच्यावर आता हे इन्शुरन्स काय आहे, हे सगळे एवढे पैसे, इन्कम टॅक्स पडेल तुमच्या घरावरती, हे बघा आता तुमचे सगळे पैसे आम्ही गोळा करून ठेवणार आहे. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघा, ते सत्याचे आणि माझे दोघांचे आहेत, दोघांचे पैसे एवढे असू शकत नाही का? तर मंजू म्हणते की त्याचे कागदपत्र कुठं आहे, कशाचे पैसे, काय पैसे, हे तर पाहिजे नाही, ते काहीच नाही तुमच्याकडे, इन्कम टॅक्स पडणार आहे याच्यावरती, असं ती म्हणते. तर आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात आता काय करायचं, त्यांना पण खूप टेन्शन येतं. तेवढ्यात आता मंजू सत्याच्या रूममध्ये जाते, सत्याची खोली चेक करायला. तिथे ती खोली चेक करत असते, तेवढ्यात तिला एक बॉक्स दिसतो, ती उघडायला लागते. सत्या तिच्याकडून तो बॉक्स घेतो आणि लपवतो, म्हणतो की वाघमारे हा बॉक्स नाही उघडायचा. मंजू म्हणते काय आहे त्या सत्या, दाखव मला. तर आता उघडते, त्याच्यामध्ये मंजूचं मंगळसूत्र असतं आणि ते मंगळसूत्र बघून दोघांना पण जुन्या आठवणी होतात आणि दोघं पण आता रडायला लागतात आणि दोघं पण खूप रडत असतात. मंजूला पण पहिली जुनी आठवण आठवत असते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता जी मंजू आहे ती खरं सत्याच्या परत प्रेमात पडेल का आणि सत्या पण मंजूच्या प्रेमात पडेल का आणि मंजू सत्याचं काय खरं रूप आहे हे ऐकून घेईल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.